कोल्हापुरात आजपर्यंत शिवाजी महाराज चौकात रिक्षावाल्यांच्यासाठी व्यवसायासाठी जागा दिली जाते, पण रिक्षावाल्यांनी व्यवसाय करायचा कुठं? महालक्ष्मी मंदिरच्या तिथं वरती गेले की तिथे अडवतात, खाली आले की इथं अडवतात.
नमस्कार, आपल्या सर्वांचं K news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण उभे आहोत kolhapur च्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. इथे रिक्षा स्टॉप आहे. तो रिक्षा स्टॉप होणाऱ्या ज्या अडथळ्यामुळे बंद केलेला आहे. तर येथील रिक्षा चालकांचे म्हणणे आहे, आमचे उत्पन्न कमवण्याचे हे साधन असतं किंवा हेच दिवस असतात, तर या कारवाईमुळे आमच्या उत्पन्नावरती गदा येते किंवा आमच्या प्रशासनाने आम्हालाही समजून घ्यावं. त्यांच्या या व्यथा आहेत, तर त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत एक रिक्षा चालक आहेत. नमस्कार काका.
साहेब, सगळं प्रथम असं आहे की आजपासनं महाराष्ट्रातील जे आराध्य दैवत आहे महालक्ष्मी, ह्यांचं ह्यामुळं भारतातली बरीचशीच पब्लिक कोल्हापुरात येत असते. कोल्हापुरात आजपर्यंत शिवाजी महाराज चौकात रिक्षावाल्यांच्यासाठी व्यवसायासाठी जागा दिली जाते. आज कित्येक वर्षांतर गाडी लावली की शासनाच्या वतीनं आम्हाला गाड्या लावू नका, वर्णबंदी आदेश आहे असं तसं म्हणत असतात, पण रिक्षावाल्यांनी व्यवसाय करायचा कुठं? महालक्ष्मी मंदिरच्या तिथं वरती गेले की तिथे अडवतात, खाली आले की इथं अडवतात. शासनानं आम्हाला बी चार पैसे मिळवून आम्हाला बी जनतेची सेवा करण्याची आम्हाला मुदत मोल द्यावी. कुणाचंही फोन गेल्यानंतर, कुठल्याही दुकानदाराचं फोन गेल्यानंतर येत्यात, गाड्या काढा, तुमच्यावर पावत्या करतो, हे करतो. हे शासन आम्हाला एक प्रकारचं आम्हाला वेठीस धरते. तर शासनाला आमची विनंती आहे की जसं दुसऱ्याला तुम्ही सहकार्य करताय तसं आम्हाला रिक्षावाल्याला बी तुम्ही प्राधान्य द्या आणि रिक्षावाल्याला बी सहकार्य करा. रिक्षावाली जनतेची सेवा करतात, त्यांना कधी फसवत नाहीत. महालक्ष्मी मंदिरला आणताना कुठल्याही पॅसेंजरला सांगावं की कोल्हापुरातील रिक्षावाल्यांना त्यांना फसवलेलं आहे किंवा त्यांच्याकडनं लुबाडणूक केलेली आहे, असं कदापि होत नाही. एवढं प्रामाणिक राहून जर रिक्षावाल्याला आम्हाला प्राधान्य मिळत नसेल तर आमच्या या सेवेचा उपलब्ध काय? तर आम्ही मीडियावाल्याला, शासनाला, ट्रॅफिक ब्रँचच्या साहेबाला, अधिकाऱ्यांना, देवस्थान समितीला निवेदन करतो की 9-10 दिवस जी व्यवसाय चालू आहे रिक्षाचा, ते प्रामाणिकपणे इथंच चालू राहावं. आम्ही आमची व्यवस्था स्वतः करून घेतो, कुणालाही अडथळा निर्माण होणार नाही याची दखल आम्ही घेतो.
रिक्षा चालकांनी त्यांनी त्यांच्या मनातील खंत बोलून दाखवलेली आहे व कोणताही त्रास आम्ही वाहतूक अडथळा आणणार नाही हेही त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तर प्रशासनाने याचाही विचार करावा.